हर्र बोला हर्रच्या प्रचंड जयघोषात मंगळवारी रात्री होम मैदानावर अत्यंत भक्तिमय वातावरणात होम प्रदीपन सोहळा पार पडला. यंदा पाऊस चांगला राहणार असून वस्तूंचे दर देखील स्थिर राहणार असल्याचं वासराच्या भाकणुकीत सांगण्यात आलंय.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील मंगळवारचा तिसरा दिवस होता, तो म्हणजे होम प्रदीपनाचा. याला मोठं महत्त्व असल्यानं भक्तगणांचं होम विधीकडं लक्ष लागून राहिलेलं असतं. मोठ्या संख्येनं भक्तगण या होम प्रदीपन सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. दरम्यान मंगळवारी रात्री मानाच्या सातही नंदीध्वजांचं होम मैदानावर अर्थात होम कट्ट्यावर मंगलमय वातावरणात आगमन झालं. नंदीध्वजांच्या आगमनाकडं तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलं होतं. मानकरी सोमनाथ मेंगाणे यांनी अत्यंत भक्तिभावानं दिवसभर उपवास ठेवून एकट्यानंच जुनी फौजदार चावडीपासून होम मैदानापर्यंत नागफणी नंदीध्वज आणला. प्रथा परंपरेप्रमाणे यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू आणि विनोद हिरेहब्बू होमकुंडात उतरले. त्यांनी बाजरीच्या पेंडीपासून तयार केलेल्या कुंभार कन्येला शालू नेसवला. या प्रसंगी कुंभार कन्येला शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सौभाग्य अलंकार घालून या कुंभार कन्येला मणिमंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, हार, दांडा घालून सजवण्यात आलं. अत्यंत भक्तिमय वातावरणात हा विधी पार पडला.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम ओम सुंदरम ओंकार सुंदरम शिव सुंदरम शिव नाम सुंदरम शिव सुंदरम शिव नाम सुंदरम। ओम सुंदरम ओंकार सुंदरम ओम सुंदरम ओंकार सुंदरम शिव सुंदरम शिव नाम सुंदरम शिव सुंदरम शिव नाम सुंदरम।
त्यानंतर विधिवत पूजन झाल्यानंतर कुंभार कन्येला अग्नी देण्यात आला. यावेळी शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा अखंड जय जयकार करण्यात आला. या प्रसंगी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू यांच्यासह अन्य मानकऱ्यांची उपस्थिती होती. होमविधी भक्तिभावानं पार पडल्यानंतर मानकरी कुंभार यांना विडा दिला गेला. यावेळी हिरेहब्बू यांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची पालखी आणि मानाच्या नंदीध्वजांसह होमाला पाच प्रदक्षिणा घातल्या. भक्तगणांनी यावेळी होमकुंडात विविध फळं अर्पण करून मनोभावे दर्शन घेतलं आणि एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. नियोजनाप्रमाणे अत्यंत वेळेत हा होमविधीचा सोहळा पार पडला. हर्र बोला हर्रच्या जयघोषानं होम मैदान परिसर दुमदुमून गेला होता. मानकरी तथा पालकमंत्री विजयकुमार देशमुख, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्यासह पंच कमिटीचे सदस्य तसंच भक्तगणांची या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान होमविधी भक्तिमय वातावरणात पार पडल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज परंपरेप्रमाणे भाकणुकीच्या कार्यक्रमासाठी भगिनी समाजजवळ येऊन थांबले. यानंतर मानकरी देशमुख यांच्या वासराला या ठिकाणी आणलं गेलं. या वासराला दिवसभर उपाशी ठेवलेलं असतं. यावेळी हिरेहब्बू आणि देशमुख यांनी या वासराची पूजा केली. त्यानंतर या वासरासमोर सर्व प्रकारचे धान्य वस्तू ठेवण्यात आल्या. दरम्यान वासरानं मूत्र विसर्जन केल्यानं यंदा चांगला पाऊस राहील, तसंच वासरानं त्याच्या समोर ठेवलेल्या कोणत्याही वस्तूला स्पर्श केला नाही, त्यामुळं यंदा महागाई न वाढता वस्तूंचे दर स्थिर राहतील. शिवाय वासरासमोर दिवा नेल्यानंतर ते घाबरलं नाही, यामुळं देशात कोणत्याही प्रकारचं भयाचं वातावरण न राहता सर्वत्र शांतता राहील, असं यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी सांगितलं.
ग्रामदैवत शिवविसर्जनाच्या आज जो म्हणजे होमचा विधी झाल्यानंतर जो भाकणुकीचा कार्यक्रम होतो, जो तो वासरू होता त्या वासरू पूजेच्या अगोदर मलमूत्र केलं, जे पाऊस येणार, दाखवलं पाऊस येणार.
हां, पाऊस येणार. बर,
आणि कुठल्याही धान्याला तोंड न लावल्यामुळं धान्य हा ते स्थिर राहणार आहे, तशी राहणार.
हां, म्हणजे जशी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती.
कुठलाही भाव वाढ म्हणजे स्वस्तच राहणार, सुकाळ आज
मागच्या वर्षी मलमूत्र विसर्जन केलं नव्हतं आणि पर्जन्यमान कमी झालं, त्याची प्रचिती आली होती, झालंच नाही.
जाणंच नाही, गेल्या वर्षी आलाच नाही, गेलं झालं.
आणि यावर्षी चांगलं मलमूत्र विसर्जन केलेलं आहे, तर परिस्थिती पर्जन्यमान कसं राहील?
हा हा चांगलं आहे, त्याने जे दाखवलं चांगलं आहे.
चांगलं राहील.
बरं हिरेपूर साहेब, तुम्ही दिवा दाखवलात, भय आणि भीतीबद्दल काय सांगू शकाल?
हा काय दाखवलं, शांत आहे वास्तू, शांत आहे, काही काही नाही.
म्हणजे भय आणि भीती राहणार नाही.
त्यामुळे राजकीय आणि सगळी देशातली स्थिती शांत राहण्याची,
सगळे देशातली स्थिती स्थिर शांत राहणार आणि जैसे ते राहणार, पाऊस पडणार.
जैसे ते राहणार, पाऊस पडणार.
आता पाऊस लवकर पडणार पण पडणार. सिद्धरामचे एवढंच प्रार्थना केलं की ह्या वर्षी आज तिन्ही कार्यक्रम, तिन्ही दिवसात कार्यक्रम झाला तो वेळेत झाला आणि वेळेत झाल्यामुळं जे भक्त ज्या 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 भक्तांनी मानकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचं मी अनंत ऋणी आहे आणि त्यांचा आभारही मानतो. आणि मी हा जो निर्णय घेताना मला असं वाटत होतं की मी कुठे चुकले का, पण कालचं जो परीक्षण आजचं जर सगळं बघितलं तर सिद्धारामणी समाजच्या डोक्यात घातला, त्याच्या कृपा आशीर्वादाने सगळे धार्मिक कार्यक्रम सुरळीत आणि सगळे टायमाच्या आत पडले.
या प्रसंगी मानकरी राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख यांची उपस्थिती होती. वासराच्या भाकणुकीकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं असतं. चांगला पाऊस आणि दर स्थिर राहण्याच्या भाकणुकीमुळं श्री सिद्धेश्वर भक्तांनी समाधान व्यक्त करत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा जय जयकार केला. भाकणुकीनंतर मंदिरात जाऊन मानाचे नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यात परतले.